नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कारदगा महालिंगराया मंदिरात हरिनाम सप्ताह सोहळ्यास उत्साहाने सुरुवात. कारदगा येथे श्री महालिंगराया मंदिर, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर, समस्त धनगर समाज व वारकरी मंडळी व ग्रामस्थांच्या वतीने आज दिनांक नऊ ते सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस अखेर आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताह व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी प्रा पारायण सोहळ्यास भक्तिमय वातावरणात उत्साहाने सुरुवात करण्यात आली. प्रारंभी आज दिनांक नऊ रोजी सकाळी ह ब प विठ्ठल माळी महाराज, मनोहर बेनाडे महाराज ढोणेवाडी यांच्या हस्ते ग्रंथपूजन, सुभाष देसाई, लक्ष्मण बत्ते, रंगराव बन्ने बारवाडे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन, प्रकाश खामकर महाराज, भीमा गावडे कारदगा, बाळूबुवा भोज यांच्या हस्ते वीणापूजन, सिद्धप्पा गावडे, संजय अवघडी, आव्हाना गावडे, सोमा गावडे, भीमा यमगे, मल्लप्पा गावडे यांच्या हस्ते ध्वजपूजन, विश्वास पाटील महाराज रिळे, अभियंते अप्पासो पुजारी, निवृत्त शिक्षक यशवंत गावडे, अप्पासो सावंत, कांता वकिरे यांच्या हस्ते माऊली फोटो पूजन करण्यात आले. तर विश्वास पाटील महाराज रिळे यांच्या हस्ते ज्ञानेश्वरी ग्रंथपूजन झाल्यानंतर त्यांच्याच आधिपत्याखाली ज्ञानेश्वरी पारायणास सुरुवात करण्यात आली. या सप्ताह काळात रोज पहाटे काकड आरती, सकाळी सात ते अकरा पारायण, सायंकाळी हरिपाठ, प्रवचन, कीर्तन व भजन मंडळाचा हरिजागर होणार असून आज पहिल्या दिवशी नेहमीप्रमाणे हरिपाठ, प्रवचन, कीर्तन व हरिजागर असे कार्यक्रम होणार आहेत. एकंदरीत या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यामुळे कारदगा येथे भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून हा सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी समाज बांधव व वारकरी मंडळी परिश्रम घेत आहे. मित्र हो, विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने बारवाड. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे असे विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
तो आपण आपण म्हणे हे म्हणी धरिले परी काय ऐसे पुढील
तो सहजे जाणे रुहेस तू परे.
पितामह केवळ सूरज साधले आणि कुमार कृपाले. या.